आत्ता या क्षणाला तुम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये आहात, कोणत्या ऊर्जेमध्ये आहात, एनर्जीमध्ये आहात, पाहूयात आपण. The master, silence, the rival, courage, creativity. तुम्ही इतक्या अवघड प्रसंगातून, इतक्या अवघड क्षणांमधून बाहेर आलेले आहात. इतकी बंधनं होती तुमच्या अवतीभोवती, ती बंधनं तुम्ही पूर्ण तोडून दिलेली आहे आणि कष्टाने, मेहनतीने जे अतिशय अवघड असं साध्य करून तुम्ही बाहेर आलेले आहात. इतके कष्ट तुम्ही घेत आहात, तुमची क्रिएटिव्हिटी तुम्ही वापरत आहात आणि प्रत्येक कार्यामध्ये, प्रत्येक कामामध्ये तुम्ही यश संपादन करत आहात. तुम्हाला ते यश मिळत आहे. आज तुमच्याकडे खूप अनुभव आहे, त्या अनुभवांची शिदोरी आहे. तुम्ही स्वतः कष्ट करत आहात, मेहनत घेत आहात आणि त्याच्यातून यश खेचून आणत आहात. खूप छान स्टार्स आहेत चांगले. आणि कितीही आत्ता अवघड परिस्थिती असली किंवा एखादा प्रश्न असला अवघड, तरी तुम्ही खूप शांत चित्ताने आत्तापर्यंतचे अनुभव सर्व पणाला लावून अतिशय छान शांततेने तुम्ही त्या गोष्टींचा विचार करून पुढे चाललेले आहेत. खूपच सुंदर एनर्जी.